तुम्हाला कशाला डिस्टर्ब करायचं म्हणलं, तुम्हाला कशाला डिस्टर्ब करायचं म्हणलं.
माझा डुलका लागला. उठून बघतोय तर आवाज पिन येणार कायच नाही. दार लावलंय ते काहीच कळना.
पॅकिंगची जरा पिशवी बारकी आणावं लागते.
मोठ्या झाल्या ह्या, बारक्या पेशव्या संपल्या ह्या ना.
1.5 किलोची बहुतेक आहे. 2 किलो बसवलं तर पॅकिंगच करता येत नाही म्हणून किलोला जुडवायला लागले.
नाही नाही नाही, हे काय करू जरा मोठ्या जाणतो उद्या बी द्यायला. असू देत आजचे दिवस.
किती पण बघा सुटलाय बाहेर.
मित्रांनो, तुम्हाला जर मसाला पाहिजे असेल तर 7498975195 या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला हाय टाका आणि मसाला पाहिजे असं टाईप करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स भेटून जातील.
किती पाहिजे किती नाही व्हॉट्सअपला बोला.
आणि मसाला एकदम क्वालिटी आहे. आता ज्यांनी ज्यांनी घेतला त्यांना हाय विश्वास, ज्यांनी घेतला नाही त्यांनी एकदा विश्वास म्हणून घ्या, मग कळेल तुम्हाला काय नेमकी चव आहे ती.
आणि श्रावण आहे म्हणून तुम्ही म्हणू नका की मटणच असतंय मटणाच्याच भाजीला लागतंय, असं काही नाही, आपल्या साध्या भाजीला पण लागतंय. तुम्हाला वाटत असेल तर आज सकाळचा माझा व्हिडिओ बघा, मी येळवण्याची आमटी केली, कशी झाली कशी नाही ती बघा जरा तुम्ही.
एकदम झणझणीत कुठली पण भाजी असू द्या, चांगलं चविष्ट लागते एकदम. नॉनव्हेज पशी काय आहे. डबल पॅकिंग करतो बघा, जेणेकरून आम्हाला ह्याच्यावरनं पुन्हा कुरिअरची बॅग येते अजून.
पॅकिंग सेफ्टी असते एकदम.
मसाला ताजा ताजा असतोय, तुम्हाला माहीत तर आहे, चालूच असते सारखं एक दिवसाआड.
ऑर्डर असल्या तरच आपण मसाला बनवतो.
आपण पॅकिंग करून जास्त दिवस काही ठेवत नाही. कुठं दिसतंय का तुम्हाला? हॉल सगळा मोकळा आहे बघा, कुठं सुद्धा दिसणार नाही तुम्हाला, आहे का? अजिबात नाही दिसणार.
मिरच्या मसाला आहे बघा साईडला ठेवले, ऑर्डर आले का पटदिशी करायला. 1 किलोही मसाला शिल्लक नाही आता सध्या ही पॅकिंगचं सोडून.
जेणेकरून जे हां, एवढा मसाला सोडून कुठंच मसाला शिल्लक नाही.
1-2 किलो तरी शिल्लक ठेवावा लागतोय आपल्याला, कारण घरी येऊन लई फॅनफॅन लागली.
नाही, गाडीत 1 किलो असेल तेवढाच.
कालच्यानंच तेवढं कोण नाही, परवा दिवशीपर्यंत रोज 1-2 1-2 माणसं येतच होती.
कोणाला हॉटेलला हे लागत असला तरी पण सांगा, हॉटेलसाठी तर एक नंबर आहे.
आणि लवकरच बघा मी काय तर नवीन चालू करतोय बघा, कोणाला माहीत नाही पण मी आपल्या घरी जेणेकरून जेवणाचा कार्यक्रम चालू करणार आहे. बायको कशी टवकारून बघितलं गेली.
चालू करणार आहे नवीन काहीतरी म्हणलं हाय होईना आणि अजून दुसरं करा चालू.
आपल्या इथंच गरम गरम भाकरी मटण, शाकाहारी नाही काय जास्त पण मांसाहाऱ्यासाठी जबरदस्त बेत करणार आहे बघा. आपल्या इथंच घराच्या समोरच, कुठल्या सिटीत टाकायचं नाही, कुठल्या हायवेला टाकायचं नाही, काय नाही, जेणेकरून निलेश भाऊच्या तुम्ही घरी यायचं आणि हॉटेल टाईप जेवण एकदम पटांगणात मस्त टेबल बिबल जरा विकत आणतो, मस्तपैकी बेत होणार बघा. एक नंबर झणझणीत. एवढा श्रावण संपू द्या, माझ्या डोक्यात आहे बघा. आणि एकदम जबरदस्तच. आणि स्वतः आपण निलेश भाऊ बनवणार आहे स्वतः. तुम्ही जत्रचंही बघताय तुम्ही कसं मी बनवतो, एकदम चविष्ट, आचारी सुद्धा लागत नाही आपल्याला. आणि पूनमच्या हातची भाकरी आणि निलेश भाऊच्या हातचं मटण एवढंच डोक्यात ठेवायचं. आणि करणार आहे बघा लवकरच आपल्या मसाल्यातच बघा. दारात मस्तपैकी पटांगण बिटांगण हाय, खडी बिडी सगळं टाकून घेतले, फक्त टेबलच मांडायचं इथं. मर्क्युरी बिरक्युरी सगळं लाईट बीट सगळे लावले आहे टाकाटकमध्ये, काही अडचण नाही. फक्त तुम्हाला गावातनं 1-2 किलोमीटर यायला लागते आणि बाहेरनं, पण जेवण एकदम चांगलं क्वालिटीचं भेटणार. 1-2 महिने नाही नाही करणार, खरंच करणार आहे तर आपल्या डोक्यातच आहे ते.
करू तेव्हा सांगू ग बसा. कधी शिरलं? कोणी शिरवलं?
आलं का एकदा डोक्यात आलं का झालं. आधी लोकांचा प्रतिसाद कसा आपल्या कमेंट मित्रांनो तुम्ही घरी चालू करू का नको, आपल्याला काय हॉटेल टाकायचं नाही कुठं काय नाही, पण घरीच तुम्हाला भेटणार एकदम चविष्ट. तुम्ही येणार का नाही जेवायला ते सांगा. तुम्ही येत असला तर नाही तर नाही, नाही माझं टेबल खुर्च्या सुद्धा पैसे निघाय नाही तर.
करा की रोज तुम्हीच खावा.
<laughs> आणि एकदम
कोण यायचंय माळाला इथं?
हॉटेलच्या रेटपेक्षा आपण 10-20 रुपये कमी लावणार, पण जेवण एकदम झणझणीत गरमागरम एकदम ताजं स्वच्छ टकाटक.
हायवे बिवेला असलं म्हणजे येते ती लोक जेवायला. माळाला कोण येते ते?
तुला काय म्हणायचं आहे, आपल्या घरी माळाला यायला ते आयला. मित्रांनो खरं सांगा तुम्ही येचाल का नाही? या आज कोण कोण व्हिडिओ बघतोय की घरी येचाल का नाही तुम्ही आमच्या जेवाय माळा आणला.
आपला मसाला बघा.
हा
तपात उरला इथला दाखवा.
होय, आणि इकडं टप आपल्या मसाल्यातच बनवणार खास खास आपल्या मसाला बघा एवढा उरलाय, आता ही बरणीत काढायचा बघा.
एवढा उरलाय बरणीत काढायचा आहे.
बघा हां, या अर्धाभर किलो होईल एवढ्यात टाकायचा आपला भरणीत, आपला खायला जरबारीन उरतोच तेवढा मस्तपैकी खायला घेतो.
त्यात 1 किलो होत नाही तिथं, ते थोडं
आणि मित्रांनो नक्की सांगा, मी घरी नियोजन करतोय, तुमचा सपोर्ट ठेवणार का नाही? नुसता सपोर्ट नाही, जेवायला येणार का नाही? हॉटेलपेक्षा कमी रेट लावणार आपण, त्याचा विषय नाही, पण आपल्याला घरापाशीच हॉटेल चालू करायचं आहे.
टाकताना म्हणते सगळं इथून इथून पुन्हा टाकायचा कोण.
नाही नाही, आपल्याला आपल्या घरासमोरच गावचं जेवण द्यायचं आहे आपल्याला, एकदम बाजरी भाकर गरम गरम.
gavthi punam मसाल्याचं गावठी जेवण, गावठी निलेश भोजन.
हां, आपल्याला कुठं हायवेला जायचं नाही काय नाही, चार गिरायक कमी येऊ द्या, पण आपल्याला आपली क्वालिटीच दाखवायची आहे. आणि आचारी बनवणार नाही मीच आहे, काय अडचण नाही. तुम्हाला सुक्क बिक्क असं असं दुसऱ्यागत नाही, 4 पीस आणि 2 पीस, एकदम आपल्याला नफा कमी भेटू दे, पण आपल्याला आपलं हॉटेल चालू करायचं आहे, डोक्यात आहे माझं. तुझा आहे का सपोर्ट महत्वाचा? तुझा सपोर्ट घेऊ
नाही, माझा सपोर्ट हायवे फिवेला चालतंय, तर माळावर चालतं मी.
हायवेला.
सगळी सारे ठिकाणं हॉटेल झाली ती.
बरं, हायवेला टाकल्यानंतर तू येणार का?
कोण
तुझा आहे का सपोर्ट हायवेला?
नाही बाया ना, कुठंच नाही. आपलं घर, लेकरा बाळांची शाळा बघू द्या, मग आयुष्यभर करायचं नाही बिझनेस, ही घर बसून बिझनेस चांगला आहे आपला.
बर, मग तुझं हे तर नाही का सपोर्ट?
कशाला उगाचच का करायचं यार.
आयला काय अवघडच आहे रा, बायकोला साथ द्याय नाही म्हणल्यानं अवघड आहे.
मित्रांनो तुम्ही सांगा, लेकरा बाळांची शाळा हाय, त्यांना शाळा सोडायचं आणायचं, तिकडे लक्ष द्यायचं, ही घरगुती बिझनेस चालू आहे की आपला.
माणूस माणूस लाव एखादा आपण.
कशाचं लावता येते
तर मित्रांनो काय राव, बायकोचा सपोर्ट नाही, मी म्हणलं होतं बरं काय करायचं, जाऊ द्या.
बघा सगळी, पण काय म्हणणार तीच म्हणणार मी म्हणते.
मित्रांनो तुमचा सपोर्ट असला तर पूनमचा सपोर्ट 100% आहे. असंच ना, असंच का?
अहो पण आपलं चालू आहे की घरगुती, हे आपलं परफेक्ट नाही ना लॉस नाही, आपलं मिळेल तेवढं अर्ध येते तेवढं बनवायचं, विकायचं, ठेवायचं आहे की चालू आपलं.
बरं मित्रांनो तरी बी सांगा करू का नको, कमेंटमध्ये सांगा.
त्याला गुंतवावं लागतंय भांडव्याला. मोठा आचार्याचं बघूल घ्या, मोठं उलताना घ्या, खुर्च्या घ्या, टेबल घ्या, त्याला गलस घ्या, त्याला वाट्या घ्या, पिलटा घ्या, चमचा घ्या, वाढायचं घ्या. कुठनं आला बघा ते खर्च, पुन्हा चालला ना का काय आलं समजा उतानच पडलं.
आग आपल्या गावठी पद्धतीत पितळीतच वाढायचं, रसा बिसा झणझणीत नसता.
म्हणजे घरातलीच भांडी नाही हाटला.
हा, त्याला काय असतंय, चार माणसं कमी पण टकाटक मध्ये जेवण कराय हाय का नाही? तुझं हाय का नाही नियोजन सांग.
सगळ्यांचं माझ्या भावा बहिणीचा मित्रांचा सपोर्ट असला तर करू. उगाही करून पैसा गुंतवून आधीच नाही आपण हा येणं कंगाल झाले, मोरचे स्वप्न बघण्यात आपल्याला मिळालं ना आपण कर्ज पाणी फेडू अशा आशेवर राहू नका तुम्ही.
बर बर, तर चला मित्रांनो सांगा सगळ्यांनी कमेंटमध्ये काय करू का नको.
सगळ्यातच कष्ट आहे.
चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.